जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
साहेब, 2 दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली आहे. तर आज काही भागामध्ये, जसं पूर्व विदर्भामधील काही जिल्ह्यामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हं, हं. हं, हं.
तर पावसाची परिस्थिती या समोर राहील किंवा पावसाचा खंड हा किती दिवस राहणार आहे? जर या हवामानामध्ये बदल झाला असेल तर त्या संबंधित माहिती द्या.
नक्कीच. हवामानामध्ये कशा स्वरूपामध्ये बदल होणार आहे आणि कसा राहील हे देखील तुम्हाला या अगोदरही कळवलेलं आहे.
हो.
राज्यामध्ये 10-5 ठिकाणी हा पाऊस होत राहील. त्यामध्ये कोकण किनारपट्टी, पुण्यासारखा भाग, सांगली, सोलापूरसारखा भाग येतोय.
हं,
कारण की अरबी समुद्रामार्गे येणारे बाष्पयुक्त वारे त्या भागात थांबू शकतात आणि बरसू शकतात. काल त्याची प्रचिती आपल्याला पाहायला मिळाली आहे.
हं,
पण मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये एक दिवसाआड, 3 दिवसाआड 20% भागांना पाऊस पडण्याची कॅपॅसिटी आहे.
हं,
80% शेतकऱ्यांनी याची चिंता करायची नाहीये, कारण की हा भाग व्यापण्यामध्ये फक्त 20% एवढाच मर्यादित आहे.
हं.
आणि सध्या तुम्ही म्हणता आमच्या भागामध्ये ढगाळ परिस्थिती झाली.
हो.
या परिस्थितीमुळे काही भागांनाच हलका ते मध्यम पाऊस होईल किंवा एखाद्या ठिकाणी जोरदार सटकारा होईल. तर काही काही भागात फक्त वातावरण बघेल, ते टिकणार नाहीये.
हं,
ह्या तीन स्वरूपाचं हे वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय.
हं, हं,
आणि अशाच प्रकारे उद्या सुद्धा एक MP मार्गे लेअर जाते, त्याचा प्रादुर्भाव थोडाफार आपल्याला बुलढाणा जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये, उत्तरेकडील भोकरदन, जाफराबाद परिसरामध्ये पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.
हं,
त्यामध्ये फटकारा बिटकारा ही कंडिशन आहे.
हं,
त्यानंतर परभणीमध्ये काही हलक्या सरी, नांदेडमध्ये पण मोजक्या ठिकाणी हलक्या सरी किंवा एखाद दोन जोरदार सटकारा पाहायला मिळते.
हं,
पण ही जी व्याप्ती आहे, ही जी कंडिशन आहे ती 20% भागांना, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये 10 ते 20 गावं घेण्याची क्षमता आहे याच्यामध्ये.
हं, हं,
बाकीच्या ठिकाणी फक्त भीती दाखवेल असंच वातावरण आहे.
हं,
परत ते 3 तारखेनंतर 4 तारखेला पुन्हा ते मावळून जाईल.
हं, हं,
6-7 तारखेला परत ते तयार होईल. अशा स्वरूपाचं वातावरण आहे.
हं, हं,
फक्त राज्यामध्ये 20% भागातल्या शेतकऱ्यांचा त्रास होत राहील ह्या खंड काळामध्ये.
हं, हं,
बाकी 80% भाग वापण्यासाठी राज्यात कमीत कमी 15 तारखेची तरी वाट बघावी लागणार आहे.
हं, हं,
आणि 12 तारखेपर्यंत हे स्वरूप अशा प्रकारे राहील. त्यानंतर एक लो प्रेशर बनेल 12-13 नंतर आणि त्याचा प्रादुर्भाव 40 ते 45% किंवा अर्धा महाराष्ट्र घेण्याची क्षमता असलेला मान्सून मध्यम ते हलक्या स्वरूपामध्ये बरसायला 15 तारखेची वाट आपल्याला पाहावी लागणार आहे.
हं, हं, हं. म्हणजे 15 तारखेपासून सततधार पाऊस सुरू होईल.
हो, 15 तारखेनंतर मान्सूनचा पाऊस सुरू होणार आहे, ज्यामध्ये भाग घेण्याची क्षमता अशी राहील.
हं, हं, हं,
25% भागांना चांगला पेरणीयोग्य पाऊस होण्याची सुरुवात तो पहिल्याच तारखेपासून करायला सुरुवात करेल.
हं, हं,
पण संपूर्ण महाराष्ट्र हा 20 तारखेपर्यंत तो घेणार नाही, कारण की ही एकदम होणारी कंडिशन नाही. ज्या अर्थी आपण मागील अवकाळी पाऊस पाहिलाय, तो भाग घेण्यामध्ये 70 ते 80% भाग एका दिवसामध्ये घ्यायचा आहे, एका रात्रीमध्ये घ्यायचा आहे.
हं, हं. हो हो. बरोबर. हो.
पण याच्यामध्ये तेवढी क्षमता नाही, कारण की गार वातावरण राहतं. काही ठिकाणी केस ओले होतील किंवा पत्रावरून पाणी वगळतील एवढंच त्याची कंडिशन राहते.
हं, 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 हं,
काही ठिकाणी पेणवणीपेक्षा अधिक होतो, तो पेरणीयोग्य असतो.
हं, हं,
आणि त्यानंतर काही काही भागामध्ये एखादा सत्कार जास्त झाला तो मुसळधारही कोसळतो, पण चांदणबारीपर्यंतच नदी नाले वाहतील एवढी कंडिशन तर याच्यामध्ये मॉडेलनुसार अशा भाग व्यापण्यामध्ये दिसत नाहीये.
हं, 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 हं. बरं बरं, चालेल साहेब. महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल शेतकऱ्यांना धन्यवाद.